नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बाहेर गाड्यावरती मिळते तशी अंडा भुरजी बनवणार आहोत. बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर तुम्ही बघू शकता एकदम चमचमीत आणि चविष्ट अशी अंडा भुरजी तयार झालेली आहे. तर कढई ठेवलेली आहे तापायला, त्यामध्ये तेल ओतून घेऊया. तेल तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकून घ्या. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आहे एक 5 ते 6 मोठे बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा एकदम बारीक असा कांदा मी चिरलेला आहे. अंडा भुरजी बनवण्यासाठी बारीक अशा प्रकारे कांदा चिरून घ्यायचा. तर हे बघा 6 अंडे घेतलेले आहेत मी फोडून. तर इथे आपण आता कांदा तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. कांदा गुलाबी रंगावर थोडासा परतून घेऊया. तर तेलामध्ये छान असा कांदा आपण फ्राय करून घेऊया एक 2 ते 3 मिनिट. तुम्ही बघू शकता कांदा असा छान असा गुलाबी रंगावर फ्राय होत आलेला आहे. तर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि फिरवून घेऊया. तर इथं आपण मीठ टाकून घेतलेला आहे. छान असा कांदा आपण परतून घेऊया तेलामध्ये. कांदा आपल्याला लालसर करायचा नाही, तर अशा प्रकारे आपल्याला कांदा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचाभर, तर त्याचसोबत अर्धा चमचा आलं किसून टाकायचं आहे. आलं थोडंसं फ्राय होत आलं की त्यामध्ये 2 अशा प्रकारे बघा मी बारीक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तर अंडा भुरजी करण्यासाठी टोमॅटो पण अशा प्रकारे बारीकच चिरून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो आपण छान असं मिक्स करून घेऊया. कांदा टोमॅटो इथं आपल्याला जास्त गाळ करायचा नाही, करपवायचा नाही, हलकासा फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथं टाकलेला आहे 1 चमचाभर धने पावडर, त्याचसोबत टाकून घेऊया पाव चमचे जिरे पावडर. तर त्यासोबत टाकायचं आहे बघा पाव चमचा हळद टाकायची आहे. हळद टाकून झालं की तिखट टाकायचं आहे. थोडंसं काळं तिखट आणि लाल तिखट मिक्स करून टाकलेलं आहे मी. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका आणि छान असं तेलामध्ये आपण हे तिखट मसाला मिक्स करून घेऊया, फिरवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एक 2 मिनिट आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मिक्स केलेलं आहे. त्याचसोबत टाकायचे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सर्व असं फिरवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे छान असा आपला मसाला कांदा टोमॅटोचा तयार झालेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला फोडून घेतलेले अंडी टाकायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण फोडून घेतलेले अंडी फोडणीमध्ये टाकलेली आहे. सर्व आपण मिक्स करून घेऊया, फिरवून घेऊया. तर बघा ह्या तेलामध्ये फोडणीमध्ये आपण अंडी टाकलेले आहेत आणि एकाच बाजूने आपल्याला एक 2 ते 3 मिनिट सतत फिरवत राहायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकाच बाजूने मी फिरवून घेत आहे आणि यातलं ओलसरपणा पण कमी होत आलेला आहे.
तर अशा प्रकारे 2 ते 3 मिनिट आपण इथं मस्त छान असं अंडा भूरजी फिरवून घेत आहोत. आणि 1-2 मिनिट असंच बारीक गॅसवरती ठेवायचं, न फिरवता. 2 मिनिटांनी तुम्ही बघू शकताय तर अशा प्रकारे सुटसुटीत मोकळी अशी इथं आपली अंड्याची भूरजी तयार होत आलेली आहे. तर अगदी कमी साहित्यामध्ये, कमी वेळेत, कमी मसाल्यामध्ये छान अशी बाहेर गाडावर मिळते तशी आपली इथं अंडा भूरजी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. तर इथे बघा गॅस खाली आपण उतरवलेला आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकताय कांदा अजिबात दिसत नाही, एकदम बारीक चिरल्यामुळे. अंडा भूरजी करण्यासाठी टोमॅटो आणि कांदा बारीक चिरूनच घ्यायचा. तर अंडा भुर्जीवरती आपल्याला बारीक थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायची आहे. सर्व मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे छान अशी आपली मोकळी सुटसुटीत एकदम चमचमीत अशी अंडा भूरजी तयार झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. तर पावासोबत, चपातीसोबत किंवा ब्रेड भाकरीसोबत सुद्धा ही अंडा भूरजी एकदम चवीला लागते. बाहेर गाड्यावरती फक्त पावासोबत ही भूरजी देतात अंड्याची. तर आपण घरामध्ये छान अशी मस्त भाकरीसोबत ज्वारीच्या गरम गरम भाकरी चपाती सोबत ही अंड्याची भूरजी बनवून खाऊ शकतो. तर अशा प्रकारे मस्त अशी चमचमीत अशी चविष्ट अंडा भूरजी आपली साध्या सोप्या पद्धतीने तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. धन्यवाद.